आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा, 20 ते 22 दिवसानंतर लेव्हीच्या प्रश्नातून बंद असलेली नाशिक जिल्ह्यातील सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती 22 व 23 एप्रिल रोजी सुरू झाल्यानंतर पुन्हा 24 एप्रिलपासून बाजार समिती पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवण्याच्या निर्णयामुळे बंदच्या पहिल्याच दिवशी कोट्यावधीची उलाढाल ठप्प, शेतकऱ्यांची स्थिती मात्र आई जेऊ घालीना व बाप भीक मागू देईना अशी केविलवाणी झाली आहे. सरकार आमच्या उरावर का बसतंय, असा शेतकरी संघटनेच्या नेत्यांचा सरकारला सवाल उपस्थित केला जात आहे. माथाडी कामगार व्यापाऱ्यामधील लेव्ही संदर्भातील तिढ्यामुळे 20 ते 22 दिवसांपासून बाजार समिती बंद ठेवण्यात आली होती. त्यानंतर 22 व 23 एप्रिल या 2 दिवस बाजार समिती सुरू झाल्या होत्या. परंतु हमाल मापारी यांनी हमाली, वाराई व तोलाई कपात न करता ती देण्यात यावी अशी मागणी करत सटाणा बाजार समितीच्या प्रवेशद्वारावर धरणे आंदोलन केले. बाजार समिती प्रशासनाशी यावर तोडगा काढण्यासाठी बैठक घेतली, मात्र बैठकीत कोणताही तोडगा न निघाल्यामुळे सटाणा बाजार समिती 24 एप्रिलपासून पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय बाजार समिती प्रशासनाने घेतल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून शेतकऱ्यांची स्थिती मात्र आई जेवण घालीना व बाप भीक मागू देईना अशी केविलवाणी झाली आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या उरावर का बसतंय, असा संतप्त प्रश्न शेतकरी विचारू लागले व सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत बघायला वेळ नाही, याची जबर किंमत सत्ताधाऱ्यांना मोजावी लागेल, असा संतप्त इशारा शेतकरी संघटनेचे बागलाण तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी, बागलाण तालुका युवा आघाडी अध्यक्ष नयन सोनवणे, कसमादे विभाग प्रमुख देविदास अहिरे, कार्याध्यक्ष भास्कर बागुल यांनी दिला असून त्वरित बाजार समितीने हा तिढा सोडवावा व बाजार समिती चालू करावी व शेतकऱ्यांना वेठीस धरू नये असे आवाहन त्यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.